आला, हळद काढायला आली, त्याच्यानंतर का-, कापूस वेचणी चालू आहे. तर तुम्हाला सांगतो पाऊस पाहिजे का? तुम्ही म्हटलं तर लगेच सांगतो कधी येणार. तर अंदाज देतो, ज्यांचा कांदा काढायचा असेल, काढत असेल तर तुम्हाला सांगतो की एकतीस तारख म्हणजे पाडव्याच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत काढून झाकून ठेवा, कारण की एकतीस मार्च पासून ते सात एप्रिल पर्यंत आठ दिवस सारखा दररोज पाऊस पडणार आहे पावसाळ्यासारखा. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे तुम्हाला चिंता वाढवणारी बातमी आहे कशामुळं, कारण की एकतीस तारखेलाच आभाळ येणार आहे आणि एक तारखेपासून तर सात तारखेपर्यंत पूर्व आपलं उत्तर महाराष्ट्रात जरा जास्त पाऊस पडणार आहे, पश्चिम महाराष्ट्रात त्याच्यापेक्षा जास्त, आणि कोकणात तर गारपीटच होणार आहे आणि तुमच्या पट्ट्यात देखील ह्या डोंगरावर मात्र तिकडे गारपीट होणार आहे. म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर एक एप्रिल ते सात एप्रिल म्हणजे पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे. समजा आज कन्नडकडे आला समजा एक एप्रिलला, तर परत दोन दिवस दुसऱ्या दिवशी इकडे नगरकडे जाईल आणि तीन एप्रिलला परत तुमच्याकडे येईल आणि पुन्हा त्याच्यानंतर पाच सहा एप्रिलला नगरकडे जाईल आणि सातला पुन्हा एकदा हरल. म्हणजे ह्यात तुमच्या गावाला सांगायचं झालं तर तीनदा पाऊस येऊन जाईल म्हणजे ह्या सात दिवसामध्ये. म्हणून तुम्ही तुमच्या कांद्याची काळजी घ्या, तुमच्या मकाची काळजी घ्या, एखादा समजा कुटार असलं तर ते झाकून ठेवा. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हे झाला फक्त आठ दिवसाचा अंदाज. आता दोन हजार पंचवीसला पाऊस कसा पडणार आहे हे देखील सांगतो तुम्हाला. एक सांगतो, योगायोगाने तुम्ही बघा या ठिकाणी सगळे आपले खेड्यातले शेतकरी आहेत. तर गुढीपाडवा आपण गुढी उभारतो बघा, गुढी उभारल्याच्या नंतर तीस तारखेला गुढीपाडवा आहे. गुढी उभारल्याच्या नंतर तुम्ही आपल्या पूर्वजांना विचारा की त्या गुढी उभारल्यापासून आठ दिवसानं आठ दिवसामध्ये तुमच्या जर गावाना इळीत गावानी ही जवळी, या जवळी गावांनी जर आबाळ गेलं ना तर त्या वर्षी तुम्हाला खूप पाऊस पडतो. आणि योगायोगानं सांगतो की गुढीपाडव्याच्या नंतर ह्या तुमच्या जवळी गावाहून पाऊसच पडणार आहे. म्हणजे बघायचं यंदा पाऊस कसा पडणार आहे असा अंदाज हे म्हणजे निसर्गरूपी करतो. त्याच्यानंतर परत सांगतो, आता हे दोन हजार पंचवीस आहे, यावर्षी खूप पाऊस पडणार आहे म्हणून तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी. दोन हजार सव्वीसला थोडा कमी पाऊस राहणार आहे पण पिकं चांगले येणार आहेत, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. सत्तावीस अठ्ठावीसला खूप पडणार आहे, एकोणतीसला परत कमी पडणार आहे, तीस एकतीस जास्त पडणार आहे, दोन हजार बत्तीसला कमी पडणार आहे, तेहतीस चौतीसला खूप पडणार आहे, दोन हजार पस्तीसला कमी राहणार आहे, छत्तीस सदोतीस जास्त राहणार आहे, अडोतीसला कमी राहणार आहे, एकोणतीस चाळीसला जास्त पडणार आहे, एकेचाळीसला कमी राहणार आहे. पन्नास पर्यंत सांगू का, पण लक्षात नाही राहायचं तुमच्या. म्हणजे तसं तर मी तुम्हाला सांगत आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. दोन वर्ष जास्त पडणार आहे आणि एक वर्ष कमी राहणार, पण ज्या वर्षी कमी पडेल त्या वर्षी पिकं जास्त राहणार आहे, हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तुम्हाला सांगतो, या अंदाज व्यक्त करत असताना सांगतो की यापुढे अंदाज मला सुद्धा विचारायचा नाही. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी रामफळाचं झाड आहे बघा. या रामफळाच्या झाडाला जर खूप रामफळं लागले की समजायचं दुष्काळ पडणार. यावर्षी लागलेच नव्हते, म्हणजे या शेतकरी लागले होते का?
नाही, कमी प्रमाणात, कमी प्रमाणात.
कमी आहेत. आज दोन वर्ष खूप होते का नव्हते? पाऊसच पडला नाही, गेल्या वर्षी नव्हते. म्हणजे तुम्हाला हे अंदाज झाड देतात. आणि आता इथं आम्ही चहा घेत होतो त्यांच्या घरी, तिथे एक बनगर त्यांच्या घरी एक आंब्याचं झाड आहे बघा. त्या गावरान आंब्याच्या झाडाला फुलवाराच लागला नाही. फुलवारा नाही म्हणजे आंबे नाही लागणार, आंबे नाही लागणार म्हणजे पाऊस जास्त पडणार, असा अंदाज तुम्हाला कोण देतो? ते आंब्याचं झाड देतं. परत एक सांगतो की यापुढं म्हणजे पाऊस कोणालाच विचारायचं नाही. काय करायचं तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो की पावसाबद्दल पावसाबद्दल सांगायचं झालं तर हे लिंबाचं झाड आहे. ह्या लिंबाच्या झाडाला मे मध्ये आता खूप लिंबोळ्या लागले की समजायचं हे यावर्षी खूप पाऊस पडणार आहे, असं लिंबाचं झाड देतात. आताच येताना एका ठिकाणी जांभळीचं झाड होतं, त्या जांभळीच्या झाडाला बारीक बारीक जांभळं लागलेत. म्हणजे ज्या ज्या वर्षी लवकर जांभळं लागतात की ते निसर्गात म्हणतो की यावर्षी खूप पाऊस पडणार आहे, असा अंदाज ते जांभळीचं झाड देतं. त्याच्यानंतर परत सांगतो, बिबियाच्या झाडाला खूप फुलं लागले की बिबियाचं झाड म्हणतो यावर्षी दुष्काळ पडणार आहे, असं बिबियाचं झाड सांगतात. त्याच्यानंतर परत सांगतं पाऊस येईल कसा ओळखायचा. काय करायचं, निसर्गामध्ये अशा काही गोष्टी असतात, निसर्गातले प्राणी पक्षी देखील पाऊस सांगतात. काय तुम्ही बघा जूनच्या महिन्यात काय होतं, सगळे तज्ज्ञ तुम्हाला पाऊस सांगतात, पण काय होतं कधी कधी पाऊसच येत नाही. मग दहा जून जातो, पंधरा जून जातो, वीस जून जातो, पाऊसच येत नाही. मग अशा वेळेस तुम्हाला अंदाज कोणी देत नाही. मग अशा वेळेस अंदाज कोणाला विचारायचा? कोणालाच नाही. काय करायचं, हे जे झाडं असतात ना, या झाडावर चिमण्या बसलेल्या असतात. या चिमण्या काय करतात, मातीमध्ये आंघोळ करतात. चिमण्यानं जर मातीनं आंघोळ केलेलं बघितली की चार दिवसाला पाऊस येतो. तुम्हाला बघायचं झालं तर तुम्ही बघा, आता एकतीस तारखे म्हणजे एक तारखेला एक एप्रिलला पाऊस येणार आहे बघा. तुम्ही बघा ह्या दोन चार दिवसात तुम्हाला कुठंतरी चिमण्या आंघोळ करायला मातीनं दिसतील, मग लगेच तुम्ही म्हणायचं पाऊस येणार आहे, असा अंदाज त्याच्यानंतर करतो. त्याच्यानंतर जून महिन्यात पाऊस नाही पडला, कोणते तज्ज्ञ तुम्हाला सांगत नाही. जुलैमध्ये नाही पडला, ऑगस्टमध्ये नाही पडला, मग दुष्काळ जाहीर करा असं सरकार म्हणतं, शासन म्हणतं. मग पाऊस कधी पडणार आहे कोणाला विचारायचं, यापुढे कोणालाच विचारत नाही. जूनमध्ये नाही पडला, जुलैमध्ये नाही पडला, ऑगस्टमध्ये नाही पडला, मग घरी तुमच्या कॅलेंडर असेल तर तुम्ही काय करा, वीस सप्टेंबरला असा गोल करून ठेवा. वीस सप्टेंबरला काय होणार, एक बंगालच्या खाडीमध्ये चक्रीवादळ तयार होणार आणि ते पाऊस पडणार आणि तुमची मात्र ज्वारीची पेरणी करून देणार. हे असं बहात्तरला देखील झालं. म्हणजे हे एक कारण.